जिल्हा बँकांकडे 101 कोटींच्या जुन्या नोटा पडून आहेत. 8 बँकांकडे 500 आणि हजाराच्या नोटा पडून आहेत. जुन्या नोटा घेण्यासाठी 8 वर्षांपासून आरबीआय नकार देते. नोटा मनी लॉन्ड्रिंग मधल्या असल्याचा आरबीआयला संशय आहे आणि त्यामुळे नोटा स्वीकारल्या जात नाहीयेत. राज्यातले 8 जिल्हा बँकांकडे 101 कोटींच्या जुन्या नोटा पडून असल्याची माहिती समोर आली. या जुन्या नोटा मनी लॉन्ड्रिंगच्या असल्याच्या संशयावरून 8 वर्षांपासून आरबीआयकडून या नोटा स्वीकारायला नकार दिला जातोय. सध्या हे प्रकरण सुप्रीम कोर्टात असल्यानं जिल्हा बँकांना आर्थिक फटका सहन करावा लागत असल्याचं Maharashtra राज्य बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांनी म्हटलंय. जुन्या नोटांबाबत एप्रिल महिन्यात सुनावणी होणार असून काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष आहे.
केंद्र शासनाचा निर्णय झाला की 30 डिसेंबर नंतर ज्या काही नोटा येतील त्या स्वीकारायच्या नाहीत. त्यामुळे रिझर्व्ह बँकेला या निर्णयामुळे त्या नोटा स्वीकारता आल्या नाहीत. या बँकांना तिथं जागा नसल्यामुळे 30 डिसेंबरच्या आतमध्ये त्या करन्सी चेस्टमध्ये डिपॉझिट करता आल्या नाहीत. नेमकं या चूक कोणाची? या पार्श्वभूमीवर ही केस ज्यावेळी या सगळ्या बँकांनी मिळून सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली, त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सांगितलं की तुम्ही परत एकदा फायनान्स मिनिस्ट्रीकडं एक अर्ज करा, म्हणजे फायनान्स विभागाकडं, आणि नोटा स्वीकारण्याची विनंती करा. सर्वोच्च न्यायालयाच्या सांगण्यानुसार या बँकांनी विनंती केली, पण आजही त्या विनंतीला होकारार्थी उत्तर नाही किंवा नकारार्थी नाही.
दरम्यान कोणत्या बँकांकडे किती जुन्या नोटा पडून आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 25.3 कोटीच्या जुन्या नोटा पडून आहेत. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 22.2 कोटी, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 21.3 कोटींच्या जुन्या नोटा आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 14.7 कोटी, अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 11.7 कोटी, नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 5 कोटीच्या जुन्या नोटा आहेत. तर वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 78 लाखांच्या जुन्या नोटा आहेत. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे 11 लाख.